दाखल असलेल्या गुन्ह्यात कलम वाढ न करून अटक न करता जामीनवर सोडण्यासाठी 45,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडीअंती 25,000 रुपयांची लाच खाजगी इस्माकरवी स्वीकारलेल्या पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ बबन माने याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. ही घटना सांगोला पोलीस ठाणे परिसरात सोमवारी घडली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ माने व खाजगी इस्माविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सांगोला पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेले police constable Somnath Baban Mane, batch number 2036 यांनी सांगोला पोलीस ठाण्यात तक्रारदार व त्याच्या मुलाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात कलम वाढ न करून अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी तसेच गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करण्यासाठी तक्रारदाराकडे पोलीस कॉन्स्टेबल माने व खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार, राहणार वाटंबरे यांनी प्रथम 45,000 रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार सोलापूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयाकडे प्राप्त झाली. त्या तक्रारीची सोमवारी 22 जुलै रोजी पडताळणी करण्यात आली. कारवाईमध्ये प्रथम 30,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 25,000 रुपये लाच रक्कम पोलीस शिपाई सोमनाथ माने यांनी स्वीकारण्याची तयारी दर्शवून ती 25,000 रुपये लाचेची रक्कम खाजगी इसम अक्षय दत्तात्रय पवार याच्या हस्ते स्वीकारले. दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम 7 अ 12 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सापळा पथकात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस अंमलदार सहाय्यक पोलीस फौजदार कोळी, पोलीस हवालदार सोनवणे, पोलीस शिपाई किनगी, पोलीस हवालदार गायकवाड यांनी कामगिरी बजावली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांनी मार्गदर्शन अधिकारी म्हणून कामगिरी पार पाडली.